मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे आहोत आणि अ, लोकसभा निवडणुकीत अ, ज्यांनी आता ज्यांना चिन्ह मिळालेले असे चंद्रकांतजी हजारे सर यांनी लोकसभेसाठी आपली उमेदवारी पहिल्यांदाच येऊन फॉर्म भरला होता. आज त्यांना शिट्टी हे चिन्ह मिळालेलं आहे. आंबेजोगाईमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून ज्यांनी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, एक तळागाळातील लोकांसाठी नेता म्हणून चंद्रकांतजींची पूर्ण बीड जिल्ह्याला ओळख आहे. आणि आज अशी सिच्युएशन झालेली की जनसामान्य माणूस जो आहे तो माणूस जागृत झालेला आहे. त्यांना नेता किंवा नेत्यांच्या प्रलोभनावर ते टिकणारे नाही आहेत. तर जनसामान्यांचा आवाज म्हणून हजारे सरांचं नाव घेतलं जातंय. तर आज हजारे सरांकडून आपण हे जाणून घेऊया की त्यांनी लोकसभे लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर त्यांचा आता एजेंडा काय आहे की बीड जिल्ह्यातली जनता जी एक बदल पाहिजे असं म्हणते, तर हजारे सर जाणून घेऊया आपण की त्यांचा एजेंडा काय किंवा त्यांची पहिली प्रतिक्रिया काय. नमस्कार सर.
नमस्कार.
हजारे सर, आपण गेल्या पंचवीस वर्षापासून सा सामाजिक कार्यात असतात आणि बीड जिल्हा जवळपास आपल्याला ओळखतो. एक राजकारणी म्हणण्यापेक्षा एक सामाजिक अ, कार्यामध्ये आपण अग्रेसर असतात. तर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
लोकसभेच्या माध्यमातून या बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र विकास आघाडी या पक्षाकडून माझी उमेदवारी आहे. आपण पाहिलं, या अनेक निवडणुका या बीड जिल्ह्यानं पाहिलेल्या, ज्यामध्ये काही ठराविक घराण्यांचं राजकारण या ठिकाणी सुरू आहे. कधी भाऊ तर कधी बहीण, काही काळ बहीण भाऊ वेगळे दाखवले गेले आणि आज मात्र पुन्हा सत्तेमध्ये येण्यासाठी दोघं एकत्र येत आहे. हे आपण काय समजायचं? कारखान्याच्या माध्यमातून या लोकांनी अक्षरशः शेतकऱ्यांना लुबाडलं गेलंय, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, परंतु पुन्हा पुढं काय घडलं हे सर्व बीड जिल्ह्यात ज्ञात आहे. म्हणून माझी सुज्ञ मतदारांना विनंती आहे की सर्वसामान्यचा नेता, सर्वसामान्य एक माझ्यासारखा कार्यकर्ता जो तुम्हाला कधीही उपलब्ध होईल, तुमच्यामधलाच मी एक आहे. कदाचित आम्ही तुमच्या पुढे पुढे पर्यंत आमच्याकडे साधनं अपुरी आहेत म्हणून आम्ही पोहोचणार नाही, परंतु याचा अर्थ असा नाही, आपण समजून घेतलं पाहिजे की आमच्याकडे साधनाची कमतरता आहे, आमच्याकडे पैशाची कमतरता आहे. म्हणून आमचा जो विचार आहे तो विचार मात्र त्या विचारावर आपण या बीड जिल्ह्यातील जनतेनं विचार करण्याची गरज आली आहे.
बीड जिल्ह्याला बाहेरचे लोक अक्षरशः वेगळ्या नजरेनं पाहत आहेत. हा बीड जिल्हा आज भकास जिल्हा होतोय की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण की या आपल्या राजकारण्यांनी आपलं स्वतःचं हित पाहण्या पलीकडे सर्वसामान्यांचं अहित पाहिलं गेलंय. हे आपण वेळोवेळी आपण आपण या माध्यमातून आपण जाणवतोय आपल्याला. म्हणून आज सुज्ञ मतदारांनी याची या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवलं पाहिजे की या जिल्ह्यामध्ये काय घडतंय. या जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचे प्रश्न मोठे आहेत. औद्योगिक क्षेत्र या जिल्ह्यामध्ये नाही आहे. हा जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. आज अनेक भागामध्ये ऊसतोड कामगारांची संख्या वरचेवर वाढत आहे आणि हा जिल्हा स्थलांतरित होतोय. म्हणजे आमचे लोक ऊस तोडण्यासाठी बाहेरच्या राज्यामध्ये जात आहेत, इतर ठिकाणी कारखान्यावर जात आहेत. आमचे कारखाने यांनी बंद पाडले, शेतकऱ्यांना लुटलं गेलंय. मग मला सांगा, या ठिकाणी नोकरीचे प्रश्न असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या जीवन मरणाचे प्रश्न आज या ठिकाणी निर्माण झालेत. आणि हे मात्र एकमेकावर एक वैयक्तिक काहीतरी टीका करतात आणि पुन्हा इलेक्शनच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून ही सत्ता आपल्याच घरात कशी येईल याचा पुरेपूर प्रयत्न हे करत असतात. मात्र इतर कार्यकर्त्यांनाही कुठं संधी देत नाहीत, इतर कुणी नवीन यांच्यामध्ये येऊ देत नाहीत, टाळलं जात आहे चांगल्या कार्यकर्त्याला. आणि हे मात्र काही ठराविक टोळी निर्माण झाली आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या टोळीचं राजकारण या बीड जिल्ह्यामध्ये होत असल्यानं सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य नेता पुढे येत नाहीये. आता मतदारांच्या हातात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीच्या माध्यमातून, या घटनेच्या माध्यमातून सर्वांना मताचा अधिकार दिलाय. सुज्ञ मतदारांनो, विचार करा. असं समजू नका की मी फार सामान्य आहे, मी काय निवडून येऊ शकतो काय. असे काही लोक म्हणतील, आपलं मतदान वाया घालू नका अशीही चर्चा करतील, पण असं काही समजू नका. एक मत हा फार मोठा परिवर्तन घडवू शकतं आणि तुमचं हीच मत सर्वसामान्यांच्या बाजूने उभं राहू शकतं आणि या बीड जिल्ह्यामध्ये फार मोठं परिवर्तन होणार आहे. आणि बघताय आपण महाराष्ट्रामध्ये काय होतंय, देशामध्ये काय होतंय. कालचा नेता आज कुठं असेल, आजचा नेता उद्या कुठं असेल याचा भरवसा राहिला नाही. ज्या मतदारांनी यांना निवडून दिलंय यांच्या पक्षाच्या, त्या पक्षाच्या त्या मतदारांना, त्या विचारांना यांनी तिलंजली तिलंजली दिली आहे. आणि फक्त सत्ता मिळावी, सत्तेतून पैसा मिळावा यासाठी हे लोक एकत्र येऊन अक्षरशः महाराष्ट्राला लुटतायत. याचा विचार आपण या मतदारांनी करावा. आणि येणाऱ्या तेरा तारखेला मला चिन्ह हे शिट्टी मिळाले, या शिट्टीच्या समोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करावा अशी कळकळीची विनंती आणि अपेक्षा मी या जिल्हावासींना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.